मी तुम्हाला आश्वस्त करतो, या पाच वर्षामध्ये तुमचा गेल्या वीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचा निर्णय आम्ही घेतला. जिंदाबाद म्हणून चालणार नाही. बॅकलॉग भरायचा असेल तर जसं परिवर्तन विधानसभेत केलं तसं महानगरपालिकेतही करावं लागेल, कारण तुमच्या परिवर्तनाची गुरुकिल्ली महानगरपालिकेत आहे आणि ती जोपर्यंत आपल्याकडे येत नाही तोपर्यंत आपण कितीही स्वप्न बघितली तरी ती त्या दरवाजाशी येऊन थांबणार आहेत, ती पुढे जाऊ शकणार नाही आहे. म्हणून आता आपल्या सर्वांना विनंती आहे की जोरात कामाला लागा, महानगरपालिकेच्या दृष्टीनं पूर्ण शक्तीनिशी उतरा, तिथे देखील परिवर्तन घडवा. तुम्ही तिथे परिवर्तन घडवा आणि त्याच्यानंतर मग काय परिवर्तन होत आहे हे पाच वर्ष बघा.